कुटुंबाला धीर देण्यासाठी मी इथं आले आहे आणि ह्या प्रकरणामध्ये सविस्तर असं निवेदन आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेले कुटुंबाच्या मागण्या होत्या की पोलीस जो घोरबंद त्याच्यामध्ये त्यांना दोषी वाटत होते त्यांना सस्पेंड सुद्धा केलेले आणि पुढची सुद्धा चौकशी चालू आहे त्यामुळे कुटुंब समाधानी आहे सरकारच्या ह्या निर्णयावर आणि पुढे सुद्धा कुटुंबाला धीर देणं आपलं काम आहे म्हणून मी इथे आलो राहुल गांधी आज काही वेळापूर्वी येऊन गेले गया। या ठिकाणी भेट दिली काय वाटत बघा त्यांनी प्रत्येक गोष्टीचं राजकारण फक्त हे काँग्रेसवाले करत असतात जसं की आपण बघितलं लोकसभेमध्ये सुद्धा संविधान बदलणार ह्या विषयावरतीच त्यांनी निवडणूक लढलेली त्यामुळे आज मला काही आपल्याच माध्यमातून कळालं की ते इथे आले कुटुंबियांना भेट दिली आ, सांत्वन करणं हे प्रत्येकाचं काम आहे परंतु आपल्या शहरामध्ये आल्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला सुद्धा ते पुष्पार्पण करण्यासाठी विसरलेले आहेत त्यामुळे त्यांनी फक्त नाटक करतात प्रत्येक गोष्टीचं राजकारण ते करत आहेत आणि हाही विषय राजकारणाच्या माध्यमातूनच विरोधक बघत आहेत परंतु राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सक्षम आहेत कुणावरही विनाकारण अत्याचार ते होऊ देणार नाहीत आणि या प्रकरणाचा पूर्ण चांगला असा तपास आपल्या समोर लवकर असेल बघ विरोधकांकडे कसलेच मुद्दे राहिलेले नाहीत म्हणून कुठल्याही गोष्टीला मुख्यमंत्र्यांना जबाबदार करणं किंवा सरकारला जबाबदार धरणं हेच त्यांचं काम आहे त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या संदर्भात काही पाऊल उचलले परिवार ह्या परिवाराने त्या कुटुंबियांनी मागण्या केलेल्या तर शासनाने त्याच्यावरती त्या मागण्या बऱ्यापैकी मागण्या पूर्ण केलेल्या राहिलेल्या सुद्धा मागण्या येणाऱ्या दिवसांमध्ये आता सध्या असत नाही अन्य, अन्य पोलीस अधिकाऱ्यांवर देखील त्यांनी कारवाई चौकशी अंतिम असतील तर त्यांच्यावर कारवाई होईल चौकशी मध्ये जे जे पुढे येईल त्या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई होईल आजवर पोलिसांनी केलेल्या कारवाई कारवाईवर समाधानी आहात का तुम्ही म्हणजे पोलिसांनी योग्य तपास केलाय का असं वाटतं आणखी तपास चालू आहे पूर्ण झालेला नाही त्याच्यामुळे आताच काही त्याच्यावरती बोलू शकत नाही राज्यमंत्री पदाचा पदभार घेतलाय परभणी जिल्ह्याविषयी आता काय महत्वाचे खाते भेटले त्याच्यावरती आपण नंतर आता आपण फक्त